कोण आलंय? शिकेले शिकेले ते थांबा.
काय त्याला
आज तापलंय ते, काय माहित काय झालं.
कालपासून तापलंय.
कोण आलं रे?
कुठे टाकलाय बघ. झाली समाधान एकदा.
निशा आजी आली.
Hi friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. माझी आई बघून तुम्हाला कळलं असेल की माझी आई आली. हो, तर माझ्या बर्थडेनिमित्त आईला मी बोलवलं होतं आठ दिवस ये माझ्याकडे राहायला म्हणून. सो आई आलेली आहे, लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं. पण बड्डे होता तर म्हटलं जीवदानीला जाऊन यावं म्हणून मी आईला घेऊन जीवदानीला चाललो होतो जीवदानी दर्शन घेण्यासाठी. मग आई लास्ट टाईम ज्या वेळेला निधीच्या वेळेची ओटभरणी करायची होती त्यावेळेला आलेली, तेव्हा आम्ही ओट तिला जीवदानीला नेलं होतं. त्यावेळेला रोपवे होता. पण आता आईला म्हटलं चल जाऊन येऊ, आज माझा बड्डे पण आहे आणि देवीचं दर्शन पण होईल. आणि त्यानिमित्तानं आम्ही जीवदानीला गेलो, पण भयंकर गर्दी होती त्या दिवशी जीवदानीला जाण्यासाठी आणि त्यामुळे आम्हाला इथे वेटिंग करावं लागलं. थोडा वेळ बसलो होतो, एवढी सगळे वेटिंगला बसले होते आणि मीही होते. तर आम्ही वेटिंगला थांबलो होतो कारण आम्ही जाणार होतो ते फनिक्युलर ट्रेननी. आम लास्ट टाईम आई आली होती त्यावेळेला ती रोपवेनी गेली होती जीवदानीला, पण आता ही जी ट्रेन चालू झाली त्यातून तिला दर न्यायचं होतं. जिने चढून तर नेणं पॉसिबल नाही, कारण आईला एवढे जिने चढणं, जवळजवळ बाराशे की तेराशे पायऱ्या आहेत, खूप पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या चढणं आणि ते उन्हातान्हाचं आईला घेऊन जाणं पॉसिबल नव्हतं. सो फनिक्युलर ट्रेनने मी घेऊन गेले आईला जीवदानी दर्शनला. तर मस्त आमचं दर्शन झालं आणि घरी आल्यानंतर आम्ही मस्त असं birthday celebration केलं थो छोट्या प्रमाणात. तर बड्डेचा केक वगैरे आणला होता, आहोनी बाहेरूनच केक आणला होता, आम्ही बनवला नाही केक ह्या वेळेला, कारण स्वतःच्याच बड्डेचा केक स्वतः काय बनवायचा ना, दुसऱ्याने आणला तर मज्जा असते. त्या
इकडे बाजूला उभा राहा, बाजूला.
लाईट लाव सगळे.
इकडे.
झाले की आणि हे मधलं लावायचं.
तुला मिळणार, तुला तुलाच मिळणार, तुलाच मिळणार.
जरा थांब, जरा थांब.
सगळी लाईट बंद करा आणि हे राहून दे. काकी, सगळी लाईटी बंद करा.
हां आणि
सगळी लाईटी बंद करा, ही दोन बल्ब आणि बाकीचं राहून दे.
हां आणि अंधारात केक केक कापूया.
हा, बघ ना, लाईट आहे तुझ्याकडे.
हॅपी बर्थडे.
ए, नाही जरा.
हे नको आता, राहू दे, नको नको.
नाही नाही, कर.
हात काढ, हात काढ, हात काढ.
हा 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 आणि हा बस.
नको राहू दे.
हाय कर, हाय कर.
कर.
जास्त मोठं असं काही नाही, छोटासा केक आणला होता, छोटासा. आणि ह्या बड्डेचं सगळ्यात मोठं गिफ्ट होतं ते म्हणजे माझी आई. तसं बघायला गेलं तर शेतीतली कामं असतात, घरातला सगळा गोंधळ असतो आणि छोटा भावाचा भावाचं छोटं बाळ आहे, त्यामुळे आईला येणं कुठे बाहेर येणं पॉसिबल नाही. वर्षभर तर ती आलीच नाही. I think निशांगच्या जन्माच्या वेळेला ती आली होती. आता निशांगला तीन वर्ष होते, तीन वर्षातनं ती पहिल्यांदा इकडे येते. सो तो एक आनंद होता माझ्यासाठी की ती माझ्या बड्डेला इकडे आली. ॲक्च्युली मीच रुसले होते की आई तू माझ्या बड्डेला एका तरी बड्डेला तू माझ्यासोबत असावीस, कारण गावाकडे काय होतं सगळे एकत्र आहेत, त्यामुळे ते प्रत्येकजण स्वतःचे बड्डे स्वतः सेलिब्रेट करतात तिकडे सगळे एकत्र. फक्त मीच इकडे असल्यामुळे माझा birthday celebration होत नाही. सो म्हटलं चला आई तू ह्या वेळेला आलाच पाहिजे. काप काप बाबा काप.
कापा कापा, हा पकडा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear mommy. Happy birthday to you.
आईला बरं
Bless you.
आईला बरं.
May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Thank you.
Welcome. चालेल, बाय. Not welcome. मी सांग आता मी.
सर्वांना जेवणासाठी मस्तपैकी चिकन बनवलं होतं आणि सगळेजण चिकन खाण्यात व्यस्त होते. तर अशा रीतीनं माझा birthday celebration झाला आहे. हा ब्लॉग खूप छोटा झाला आहे. I hope तुम्हाला तो आवडेल. नमस्कार मंडळी, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा birthday vlog? I hope तुम्हाला ते आवडला असेल. छोटासा ब्लॉग झाला, जास्त काही मला शूट करायला मिळालं नाही कारण खूप गडबड होती, धावपळ होती. अचानक ठरलं की सर म्हणजे नंदुबाईंना वगैरे बोलवायचं आणि जेवण बनवायचं, कारण आम्ही आधी प्लॅन केला नव्हता. आम्ही आधी गेलो जीवदानीला, तिथून आम्ही गेलो साधना मावशीकडे, छोटा बाबू आला, आईला त्यांना बाळंतविडा घेऊन जायचा होता, तिकडे गेलो. त्याच्यानंतर घरी आलो, त्यामुळे वेळ झाला होता यायला. आणि जेवण बनवायचं की नाही हा द्विधा मनस्थितीत होतो, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला पहाटे निघायचं होतं चिपळूणला जाण्यासाठी. तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेलच आम्ही चिपळूणला गेलो होतो ते. आणि सगळे गडबड गोंधळ होता, सो त्यामुळे आम्हाला शूट करायला मिळालं नाही. जेवण बनवायचं होतं, तर एवढे सगळेजण आलेले, त्यामुळे त्यांचं जेवण तर बाकी होतं बनवणं, सो ते बनवायचं होतं, त्यामुळे गोंधळ झाला आणि मग काय शूट केलंच नाही. जे काही शूट केलं तुमच्याशी शेअर केलं. नमस्कार मंडळी, धावत पळत आम्ही मांडवी एक्सप्रेस पकडलेली आहे चिपळूणला जाण्यासाठी. पहाटे पहाटे मांडवी एक्सप्रेस आम्ही पकडली आणि ही कशी पकडली, आमचं काय झालं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये सांगेल, काय मज्जा झाली व्हिडिओ ट्रेन पकडताना ती. तर आम्ही चिपळूणला पोहोचलो. चिपळूणला पोहोचल्यानंतर ज्यांच्याकडे आम्ही आलो होतो ते आम्हाला न्यायला आले होते चिपळूण स्टेशनला त्यांची गाडी घेऊन. त्यानंतर आम्ही दिवस थोडंसं एन्जॉय केला, थोडं फ्रेश झालो आणि संध्याकाळी निघालो बाहेर जाण्यासाठी.
आणि इकडे माग तिला घे.
ही आहे सुमिता आणि त्या साईडला आहे ती तिची नंदुबाई आणि आम्ही सगळे निघालो होतो त्यांच्या जवळपास जे गाव आहे त्यांच्या गावाच्या जवळपास जे असणारे ठिकाण आहे ती बघण्यासाठी.
अगं हो ते वॉश किटू हाय कर, हाय किटू हाय कर, हाय कर, हाय कर, रील बनवायचं, रील हाय कर, हाय कर, हाय.
आणि हे आहे छोटासा किट्टू, त्याचा छोटा बाबू आहे.
हे तू दिसना उद्या.
सो आम्ही सगळे आता निघालो होतो मस्त बाहेर फिरण्यासाठी, म्हणजे थोडाफार आणि आम्ही संध्याकाळचा एक वन नाईटसाठी गेलो होतो चिपळूणला ह्यांच्याकडे.
Nishank, hi.
So त्यामुळे तिथे काही जवळपास असेल तेच बघण्यासाठी आम्ही बाहेर पडलो. तर मस्त चिपळूणचं निसर्गरम्य वातावरण होतं, ते बघत बघत आम्ही पोहोच पोहोचलो पशु परशुराम मंदिरच्या इथे. तर मंडळी, आम्ही सुमिताकडे गेलो होतो त्यांच्या घराच्या जवळपासच, त्यांच्या जवळपासच तिथे हे एक मस्त पुरातन काळातलं मंदिर आहे जे परशुराम मंदिर म्हणून फेमस आहे. आणि इथे येणारी प्रत्येक लोकं इकडे येऊन ह्या द मंदिराला नक्की भेट देतात. खूप सुंदर असं छान निसर्गरम्य आणि एकदम शांतता आणि मंदिर आहे आणि नियोजनबद्ध मंदिर आहे. तुम्हाला तिथे गेल्यानंतर कळेल तिथले काय नियम आणि अटी आहेत ते. सो आम्ही तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि हे तलाव एक होतं, त्यामध्ये खूप सारे कासवं होती, ते बघून मुलंही खुश झाली. आणि खरं सांगायचं तर एवढ्या मोठ्या डोंगराळ भागात हे आतमध्ये एवढीशी छोटीशी विहीर आणि त्यामध्ये इतकंच पाणी असणं हे खरंच खूप म्हणजे एक निसर्गाची देणगी असते ती म्हणता येईल. ही आहे सुमिता आणि तिचे मिस्टर. ॲक्च्युली ते सगळे लाजत होते की व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळे ते मी छोटं का होईना थोडंसं शूट केलं. त्यानंतर आम्ही गेलो ते विसावा पॉईंटला. हा मस्त असा विसावा पॉईंट आहे त्यांच्या तिथे जवळच. खूप सुंदर वाटत होतं ह्या ठिकाणी आल्यानंतर, मस्त हवा सुटली होती आणि हे निसर्गरम्य वातावरण होतं आणि इकडे मुलांची मस्ती तर चालूच होती. तर ही आहे सुमिता आणि तिचे मिस्टर आणि त्यांचा बाबू आणि हा ही त्यांची नंदुबाई आहे आणि यांच्याकडेच आम्ही गेलो होतो. त्यांचे आईबाबा घरी होते, ते आमच्यासोबत आले नव्हते. त्यांचा व्हिडिओ काही मी बनवला नाही, कारण घरी गेल्यानंतर थोडं जेवण खाणं हे आहे ते बोलणं चालणं ह्यातच वेळ गेला. सो त्यानंतर आम्ही आलो इथे शिवस्मारक एक बनवलं आहे, तिथे थोडा वेळ तिथे स्पेंड केला आणि मग आम्ही घरी यायला निघालो. धावती भेट झाली आणि आम्ही गेलो असेल साडेबारा पावणे एक वाजता आणि त्यानंतर संध्याकाळी थोडं बाहेर फिरून आलो आणि दुसऱ्या दिवशी साडेबाराची ट्रेन होती आम्हाला. पुन्हा पुन्हा आम्ही परतीचा प्रवास चालू केला. येताना आम्ही नेत्रावती एक्सप्रेसने आलो. त्यानंतर आम्ही मामीकडे गेलो. मामीने मस्त रक्ती मुंडी बनवली होती. ही आहे माझी मामी, तिकडे मामा, ही मामीची सूनबाई आणि सगळे आहेत. ही दुसरी सूनबाई, धाकटी सूनबाई, हा धाकटा मुलगा, तो मोठा मुलगा. गणपतीच्या वेळेला तुम्ही या सगळ्यांना बघितलं असेलच. आमच्या आहो वगैरे आम्ही सगळे एकत्र बसलो होतो. मामीने रक्ती मुंडी बनवली होती, नंदुबाई आली म्हणून ना, त्यामुळे आईला घेण्यासाठी आम्ही तिथे गेलो आणि आईला घेऊन मग आम्ही तिकडून निघालो. असा झाला आमचा चिपळूण दौरा एकदम गडबडीचा. तर मंडळी खूप सारी गंमत झाली आमच्या चिपळूण दौऱ्याला. ॲक्च्युली माझा बड्डे होता आदल्या दिवशी, सो आम्हाला जेव जेवण वगैरे झोपायला लेट झाला, म्हणजे पॅकिंग वगैरे होतं थोडं, जेवण झोपायला लेट झाला. आणि आई आली होती, आईला मामाकडे सोडायचं होतं, त्यामुळे तिला घेऊन जायचं होतं सकाळी सकाळी पहाटे, त्यामुळे सगळ्यांचं आवरून निघायचं होतं आणि घरात तर सगळे आलेले जेवायला, त्यामुळे ते आवरायला, असं सगळ्याचा गोंधळ झाला आणि रात्री लेट झाला झोपायला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही साडेपाचची ट्रेन पकडली आणि विरारवरून निघालो चिप दादरला जाण्यासाठी. पण त्या दिवशी अंधेरीपासून पुढे चर्चगेटला जाणाऱ्या ज्या ट्रेन आहेत त्या पूर्ण बंद होत्या, त्यामुळे आम्हाला चर्चगेटला जाणारी ट्रेनच नाही मिळाली. शेवटी आम्ही अंधेरीला उतरलो उतरलो आणि तिथून कॅब करायचा विचार केला आणि तिथून कॅब केली आणि आम्ही दादरसाठी निघालो. पण एवढी ट्रॅफिक होतं ना रस्त्याला, कारण ट्रेन पुढच्या बंद होत्या, त्यामुळे प्रत्येकजण कामावर जाणारी जी लोकं होती त्यांनी सगळ्यांनी कॅब बुक केल्या होत्या. थँकफुली आम्हाला एक लेडीज मिळाली ज्यांची कॅब बुक होती ऑलरेडी आणि त्यांच्यामध्ये आम्हाला जागा मिळाली आणि त्यांनी मग आम्हाला दादरपर्यंत नेलं. आणि तिथे गेल्यानंतर आम्ही म्हणजे आमच्यासोबत आई होती, आईला कुर्ल्याला पाठवायचं होतं आणि एवढी प्रचंड गर्दी होती अंधेरी स्टेशनला की आई माझी इतकी घाबरली की तिला असं वाटायला लागलं आता ही लोकं मला इथे ठेवून जाणार, यांना यांची ट्रेन आहे वेळेत तर हे निघणार, मला इथेच ठेवणार आणि हे निघणार, असं आईला वाटत होतं. त्यामुळं काय ती घाबरलेली होती आणि आमची ट्रेन सुटणार आणि आम्ही तिथे प्लॅटफॉर्मला पोचणार ह्या एक सेकंद जरी आम्हाला तिथे उशीर झाला असता तरी आम्हाला चिपळूणला जायची जी ट्रेन होती ती मिस झाली असती. तरी पण आम्ही कसं बसं करत पोहोचलो. आम्ही ट्रेनमध्ये चढलो आणि ट्रेन चालू झाली, आम्हाला ती ट्रेन मिळाली थँकफुली आणि आमचा छोटासा हा चिपळूण दौरा पूर्ण झाला. त्या दिवशी खूप धावपळ झाली होती आणि I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर Subscribe देखील करा.
Bye bye.
पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. Bye bye.
Bye bye. Bye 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 bye.